काँग्रेसच्या फॅक्टरीतून तयार झालेलं अत्यंत घातक प्रोडक्ट डोळे उघडून पहा. राहुल गांधी विचारमंचचा कार्यकर्ता, युवक काँग्रेसचा शहराध्यक्ष अमोल लोडे. चंद्रपूर जिल्ह्यात कोपरना इथे इमिनन्स इंटरनॅशनल स्कूलमधील अल्पवयीन मुलीवर यानं अत्याचार केल्याचं उघड झालंय. बलात्कारी अमोल लोडे याचा भाऊ आणि वहिनी हे या शाळेचे मालक आहेत आणि ते सुद्धा काँग्रेस सदस्य आहेत. आणखी धक्कादायक म्हणजे या सगळ्यांना स्थानिक आमदार प्रतिभा धानोरकर आणि खासदार विजय वडेट्टीवार यांचं पाठबळ आहे. एकीकडे बदलापूरसारख्या संवेदनशील विषयावर गिधाडांसारखे तुटून पडणारे महाविकास आघाडीचे नेते काँग्रेसच्या या कारनाम्यावर आता मूग गिळून बसलेत. बलात्कारासारख्या संवेदनशील घटनेचे लचके तोडून महाराष्ट्र पेटवणाऱ्या महाविकास आघाडीत सध्या प्रचंड खळबळ माजलीय. आपल्याच कृत्यांचा पर्दाफाश झाल्यानं काँग्रेसींचे धाबे दणाणलेत. राज्याचे तडफदार गृहमंत्री लेकींच्या सुरक्षेच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची हयगय खपवून घेत नाहीत.
आता फरार होता, पण अरेस्ट करून आणलेला आहे आणि त्याच्यावर कारवाई करण्यात येत आहे. अतिशय वाईट पद्धतीनं हे शोषण त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे.
बलात्कारासारखे मुद्दे राजकारणासाठी वापरणारे हे लांडगे आहेत. अक्षय शिंदेला शिक्षा व्हावी म्हणून गळे काढणारी आणि नियतीनेच शिक्षा दिल्यावर मगरीचे अश्रू ढाळणारी महाविकास आघाडीची गिधाडं काँग्रेसच्या बलात्कारी कार्यकर्त्यावर एक अक्षरही बोलत नाहीत. धिक्कार असो अशा राजकारणाचा.